नमस्कार मंडळी, नवीन येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं दोन हजार पंचवीस सालचं राशी भविष्य. मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे ते रेड सिग्नल दाखवणार आहे. दोन हजार पंचवीसच्या पंधरा मे ते एकवीस ऑक्टोबर या काळामध्ये तुमच्या राशीवर असलेले गुरु महाराज अनामिक भय, न्यूनगंड, सतत काळजी व चिंता निर्माण करणारे असे आहेत. नोकरी व व्यवसायाच्या क्षेत्रात जर तुम्ही कार्यरत असाल तर मनाची शक्ती या वर्षामध्ये वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी ध्यानधारणा, जपतप हे या गोष्टी करणं आवश्यक आहे. कोणत्याही कारणामुळे नकारात्मक विचार येणार नाहीत याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. यावर्षी भाग्य व कर्मस्थानातील शनीचं भ्रमणसुद्धा तितकंसं अनुकूल नसल्यामुळे नोकरी व्यवसायात अचानक बदल संभवतात किंवा आपण जिथे नोकरी करत आहोत तिथे कष्टाचा सामना आपल्याला करायला लागू शकतो. काही जणांची डोमेनसुद्धा प-, कंपनीमध्ये बदलू शकतात. व्यवसायात चढ उतार संभवतात. पार्टनरशिपमध्ये जे लोक व्यवसाय करत आहेत त्यांना अचानक पार्टनरकडून काही ना काही मनस्ताप देखील संभवतो. काही लोकांना विदेशातून करिअर संबंधित नवीन संधी प्राप्त होतील आणि या प्रकारच्या संधी तुमच्यासाठी निश्चित फलदायी देखील सिद्ध होतील. यावर्षी आरोग्य तुमचं उत्तम राहील व स्वास्थ्यामध्ये सुधार होण्याचे योगसुद्धा आहेत. धोरणात्मक गुंतवणुकीद्वारे आणि योग्य आर्थिक नियोजनाद्वारे चांगले आर्थिक लाभ तुम्ही निश्चित प्राप्त कराल. मिथुन राशीच्या लोकांनी या वर्षामध्ये रोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे, ज्यायोगे सकारात्मकता अनुभवायला येईल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.